नमस्ते, ashoka news liveमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा विचार न करता नाशिक येथे इतिहास सांगितला, परंतु भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे न सांगता भाषण केले म्हणून सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्र्यांनी केलेले भाषण हे निंदनीय असून पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ढवळे कॉर्नर, रमाई माता चौक, सिडको येथे तीव्र निषेध करण्यात आला. अक्षय बनसोडे, गोपालसिंह टाक, वैभव लश्करे, राज बुद्धे, सम्राट आढाव, सिद्धोटोन कापशिकर, कश्यप पवळे.
गिरीश महाजन मुर्दाबाद, गिरीश महाजन मुर्दाबाद. अरे या गाढवाच्या पिल्ल्याचं करायचं काय? अरे या गाढवाच्या पिल्ल्याचं करायचं काय?
जातीवादी मंत्री गिरीश महाजन यांनी जो नीचपणाचा कळस दाखवलेला आहे, सुरुवातीला बाबासाहेबांच्या अनुल्लेखानं त्यांनी भाषण केलं आणि त्यानंतर स्पष्टीकरण देताना ते ज्या पद्धतीनं म्हणतात की आम्ही गाव जेवण देऊ देतो, आम्ही निळं टी शर्ट घालतो आणि आम्ही अमुक करतो, आम्ही तमुक करतो, हे जे बेगडी प्रेम आहे ते त्यांनी थांबवलं पाहिजे आणि गिरीश महाजनांनी माफी मागून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. या मागण्या घेऊन वंचित बहुजन युवा आघाडी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आज आंदोलन झालं आणि या आंदोलनातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात इशारा दिलेला आहे की गिरीश महाजन जर येणाऱ्या काळात राजीनामा देत नसतील तर ह्या सर्व गोष्टीचे पडसाद गिरीश महाजनासकट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा भोगावे लागणार आहेत. येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळ आणि युवक संपूर्ण ताकदीनं त्यांचा प्रत्येक ठिकाणी प्रखर पद्धतीनं विरोध केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भारत निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये फक्त महात्मा गांधी यांचीच प्रतिमा लावण्यात येते आणि जाणूनबुजून डावलण्यात येते, याचं काय?
हा संघाचा जुना डाव आहे. वारंवार बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून संविधानाला डॅमेज करण्याचं पाप भाजप सरकारद्वारे होत आहे, होत राहिलेलं आहे आणि कुठेतरी त्याचाच एक पायंडा म्हणून की काय बाबासाहेबाला डावलण्याचं काम हे संघी विचाराचं सरकार करत आहे आणि येणाऱ्या काळात या सर्व गोष्टी आम्ही जनतेसमोर मांडू आणि भाजपचा आणि संघाचा सुपडा साफ या देशातून केल्याशिवाय आंबेडकरवादी शक्ती राहणार नाही.